ठाकरे बंधू एकत्र आले तर आनंदच आहे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर ठाकरे बंधूंनी सदसद्विवेक बुद्धीला स्मरून निर्णय घ्यावा, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे.
बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये काही वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त मला असं वाटतं की जो आमचे माध्यमं आहेत ते जरा जास्त त्याच्यावर विचार करतात, जास्त मला असं वाटतं की ज्याला to read between the lines म्हणतो ते तुम्ही अधिक करताय, त्याच्यामुळे वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू.
मला एक कळत नाही पत्रकार मित्रांनो, ते एका कुटुंबातले, एका परिवारातले, त्यांनी त्यांच्या संदर्भात काय करावं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यात आपण नाक खुपसायचं काय कारण आहे?
पण यातून मुंबईतलं राजकारण बदलण्याची
नाही, तुम्हाला काय अडचण काय, तुम्हाला काय त्रास होणार आहे?
यातून महाविकास आघाडीला त्रास होऊ शकणार नाही.
एक या का मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, प्रत्येकाला वेगवेगळ्या निर्णय घेण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आता हा अधिकार असताना कुणी मनसेचे प्रमुख म्हणून राज ठाकरे स्वतः काम करतात आणि त्या बाबतीमध्ये शिवसेना उबाठाचे प्रमुख या नात्याने स्वतः उद्धव ठाकरे साहेब काम करतात. त्याच्यावर त्यांनी त्यांच्या दोन पक्षाच्या संदर्भामध्ये काय भूमिका घ्यावी हा 100% त्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.